हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. सगळ्यात अगोदर मैत्री दिनाच्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मस्त अशी म्हटलं भरली वांग्याची भाजी बनवावी. आता भरली वांग्याची भाजी म्हणजे काय, खारं वांगं पण आमच्या साईडला खारं वांगच म्हणतात. तर इथं पहा, मस्त असं लसूण, खोबरं आणि आल्याचं वाटण घेतलं आहे, थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो, याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि लसूण थोडासा बारीक करून घेते मी. छान होती ताईंनो. प्रत्येकाची रेसिपी किंवा प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात, पण आपल्या किचनमध्ये आपण थोडंसं व्हेरिएशन किंवा थोडंसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलं तर छानच वाटतं. तेच तेच खाऊन कधीतरी बोर झाल्याच्यानंतर. कमीत कमी तेलामध्ये पहा इथं लसूण, खोबरं आणि थोडंसं आलं, याच्यात कोथिंबीर पण होती. छान असं पहा पेस्ट करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकलं नव्हतं मी, साधी सिंपल मिक्सरमधनं फिरवून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि घरचा मिरॅकल मसाला, म्हणजे घरचा जादुई गरम मसाला, जो की आपण वर्षभराचा एकदाच करून ठेवत असतो उन्हाळ्यामध्ये. तसंच आम्ही सुद्धा आता गेल्या उन्हाळ्यात तर नव्हता केला, हा गेल्या उन्हाळ्याच्या अगोदर म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं याला. आणि आता सुद्धा थोडासा उरलेला आहे. आता काय होईल की मध्येच संपल आणि मग फायनली मम्मीकडून आणावं लागेल. तरी पण अजून 3-4 महिने, 3 एक महिने तो जाईल, म्हणजे उन्हाळा लागता लागता अगोदर थोडासा हा संपून जाईल. पण चला असो, तोपर्यंत होऊन जाईल ॲडजस्ट. छान असा तिकडं मसाला परततोय. कच्चा कांदा इथं मी शेंगदाणा आणि लसूण आणि खोबरं याच्या शेंगदाणा, लसूण आणि थोडंसं कोथिंबीर याचं वाटण कोरडंच वाटलं, त्याच्यात हा सगळा कांदा मिक्स केला आहे ताईंनो. आणि थोडासा मसाला याच्यामध्ये पण टाकते, चवीनुसार थोडंसं मीठ, हळद पण टाकते, कारण हे सगळं आपल्याला मिक्सचर मी वांग्यामध्ये भरणार आहे आणि मग वांगी मी रशामध्ये सोडणार आहे. त्यामुळं मीठ खूप इम्पॉर्टंट आहे, नाही तर मग पानचट होण्याची शक्यता आहे भाजीची. त्याच्यामुळं कारण वांग्याची भाजी आपण कुठली भरली स्टफ भाजी कुठली बनवली ना की त्याच्या आतमध्ये व्यवस्थित मिठाचं प्रमाण असलं की ते खाताना छान लागतं. नाहीतर मग काय होतं, आपण जर ग्रेव्हीचं रस्स्याचं बनवलं ना, रस्सा व्यवस्थित लागतो आणि वांगं किंवा मग कुठलंही काय असलं ते आपण फोडलं की आतमध्ये थोडासा पानचटपणा लागतो, आळणी लागतं. त्याच्यामुळे मग ते आतमध्ये मीठ भरणं खूप गरजेचं असतं व्यवस्थित प्रमाणात.
तर मग इथं पहा छान असं मस्त इथं परततंय खोबरं, लसूण, आलं आणि टोमॅटोचं आणि सगळे मसाले हे सगळं छान असं परतून घेते मी. त्याचबरोबर चमच्याने थोडंसं टोमॅटो दाबून पण घेते, जेणेकरून एकत्रित व्यवस्थित मिक्स व्हावं असं. तर सोपी आहे रेसिपी ही सुद्धा ताईंनो, ट्राय करायला काय हरकत नाही, छान बनती. पहा हे सगळं वाटण मी वांग्यामध्ये छान असं भरून घेतलेलं आहे अशा पद्धतीने व्यवस्थित प्रमाणात मीठ टाकून. आता तिकडं ते वाटण छान परतलं की त्याच्यामध्ये हे सगळे वांगे मी एक एक करून अशा पद्धतीने पाहता येईल सोडत आहे. मस्त भाजी होती, एकदा ट्राय करून पहा. ट्राय केल्याच्या नंतर नक्कीच सगळ्या ताईंना आवडणार आहे. आता वांग्याचं एक प्रकार आहे ना, कुकरमध्ये पण बनवतात इन्स्टंट, तो पण छान होतो. एका शिट्टीत वांग्याची भाजी होती अगदी मस्त. कधी कधी अगदी गडबडीत असलं ना की मग मी कुकरमध्ये पण टाकत असते. आता यातलाच थोडासा मसाला मी साईडला केलेला आहे, तो वांग्यामध्ये मी टाकणार आहे. म्हणजे थोडंसं लपथपीत म्हणतात ना, अंगापुरतं पाणी, असं थोडा भाजीचा रसा करणार आहे, म्हणून मी ते साईडला ठेवलं. आता त्यातलाच हा मसाला, याच्यात फक्त लाल तिखट टाकलं, मसाला टाकलेला नाही, फक्त चांगलं तिखट लाल तिखट याच्यामध्ये भरलं. आणि ही जी मिरची आहे ना, ही मिरची स्टफ्ड मिरची करावी म्हटलं. आणि थोडीशी याच्यामध्ये मी हावरी पण टाकून घेतली होती ह्याच वाटणामध्ये, वाटली नाही, कच्चीच हावरी टाकली आणि फक्त तिखट असं लाल तिखट टाकलं. बाकी मीठ वगैरे सगळं अगोदर याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. तर ही सुद्धा मिरची ना फार छान लागते, याची वरण भाताबरोबर तोंडी लावायला ना ही मिरची फार सुंदर लागते. ह्या मिरचीचं पाहता नो एक वेगळीसुद्धा पद्धत आहे बनवायची, खूप छान पद्धतीने होते. यातलीच थोडीशी पातळ मिरची असते छोटी, ती पण छान लागते. तर इकडे पहा तोपर्यंत वांग्यामध्ये हा मसाला छान असा मुरला आहे. याच्यामध्ये आता मी कोमट पाणी टाकून घेते. कुठल्याही भाजीमध्ये गरम पाणी टाकलं की त्याची टेस्ट एकदम छान येते, कलरसुद्धा त्याचबरोबर मेंटेन राहतो. त्याच्यामुळे होता होईल तेवढा आपण गरम पाणी टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आता इथं थोडंसं पाणी मी टाकते, अजून थोडं टाकणार आहे. इकडं साईडला पहा तेल तापलंय आणि तेल तापल्याच्या नंतर ह्या सगळ्या मिरच्या मी त्याच्यामध्ये सोडून देणार आहे. आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटात ह्या बारीक गॅसवरती आलटून पलटून छान अशा शिजतं. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही मी घालणार नाही आहे. थोडंसं नंतर लिंबू पिळणार आहे, लिंबाने टेस्ट खूप छान लागते. थोडंसं म्हणजे चांगलं एक लिंबू पिळणार आहे मी झाल्याच्या नंतर. तर इथं पहा वांग्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे.
चला काम आवरले आणि भरवून झालंय आणि भरवूनच आता निघलोत बाहेर. तर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे थोडंसं, भावाची तब्येत ठीक नाही, त्याच्यासाठी म्हणलं थोडंसं भेटून पण यावा. पोरांचं पण लय चाललं होतं आजीकडे जायचं आजीकडे जायचं, म्हणलं मम्मीला पण भेटून यावा आणि सगळेच कामं होतील. सीताफळं तोडती आणि भरवून झाले. आज संडे म्हणलं का उशीरच होतो, काम उशीर आवरलं का सगळे काम उशिराच होते. तर सगळं आवरलंय ना, आता निघालो. आर्यन आणि रुद्र आहे घरी.
आणि ध्रुवला घेतलंय सोबत, तर ध्रुवलाच लय आठवण आली होती, म्हणला मला आजीकडं जायचं, आजीकडं जायचं. म्हणलं चल बाबा आता आजीकडं, परत उद्यापासून रुटीन सुरू झालं का मग 8 दिवस परत टाइम नाही. तर मग म्हणलं चला. आणि त्यातले त्यात आज दाजी पण आले. तर जसं की तुम्ही टायटलवरून किंवा तुम्हाला म्हणजे थोडंसं समजलं असेल की 5-6 दिवस झाले दाजी वैष्णो मातेला गेलेले होते, सगळे मित्र मित्र त्यांचे. तर ते आज फायनली सकाळी आलेत पहाट. आणि सकाळी आल्याच्या नंतर मग थोडंसं घरामध्ये किराणा वगैरे ते पण काही काही सामान घ्यायचंय. तर ते म्हणले चला मग तुम्ही स्वतः आपण घेऊ म्हणले, कारण आता ते त्यांनी जायच्या अगोदर आणलं होता भाजीपाला, फळं, किराणा सामान जायच्या आधी आणलं होतं. आणि मग आता 4-5 दिवस ते गेलं, पण म्हणलं चला आता परत एक, ते म्हणले आजच मला टाईम आहे, आलोय तर परत उद्यापासून माझं रुटीन चालू होईल आणि मग परत मला टाईम नाही भेटायचा. म्हणले चला मग तुम्ही आज सुट्टी आहे तर तुम्ही चला आणि मी पण येतो म्हणले. मग आता सगळं सामान घेऊन येतो आता, किराणा सामान वगैरे सगळं. आणि पा घेतले तिने सीताफळं तोडून, हॉर्न वाजू राहिलाय तिकडं ताई. हे पहा, हे साड्या वगैरे घेऊन चाललोय बहिणीसाठी. तर ती पण येणार आहे तिकडून, म्हणले सगळे सोबतच जाऊ आपण भावाला भेटायसाठी.
बऱ्याच ताई म्हणतात, तुम्ही एवढ्या साड्यांचे ब्लाऊज शिवता, काय करताय?
हा.
हक्क बहिणीला घेऊन चाललो.
हा, सीताफळ तो डोळा लागलेले घेतले ना?
पाच सहा घेतले आता, बाकी एवढे काय चालता चालता आम्ही इथे एक आहे. गळून जातात, काय त्याला खायला कुणी नाही.
हॉर्न वाजू राहिले दाजी.
वाजू दे दाजीला हॉर्न.
वाजू दाजीला <laughs> हॉर्न. तर चला. तर चला तिकडनं आलो, येता येता आज सगळंच काम झालं, हॉटेलमध्ये जाणं झालं, मम्मीच्या इथं जाणं झालं आणि सगळ्यांना भेटणंही झालं. तर म्हणलं चला तिकडून आलो आणि म्हणलं तुम्हाला शॉपिंग शेअर करावं, दाजींनी काय काय आणलंय तिकडं जम्मूवरून. तर म्हणलं सकाळीच ते आले तेव्हाच त्यांनी सगळं दाखवलं, पण म्हणलं सगळीकडं सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवायच्या अगोदर सगळ्या मैत्रिणींना दाखवा, सगळ्या ताईंना की तुमच्या दाजींनी काय काय आणलंय तिकडून.
आणि आज ताईंना दिवसभर खरंच इतकं बिझी होतो ना, तर फ्रेंडशिप डेचं आम्हाला पोस्ट सुद्धा टाकायला हे नाही झालं, कारण जसं सकाळ आलं की ते चुलत भावाला हार्ट अटॅक आलाय, तसं आम्ही सगळं पटपट आवरून काम काही निम्म काम तर तसंच ठेवलं बाहेरचं क्लिनिक आणि लगेच तिकडे पळालो. आणि सगळ्यात अगोदर सगळ्या ताईंना हॅपी फ्रेंडशिप डे, मैत्री दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर काल म्हणजे आज सकाळी पोस्ट टाकायला पाहिजे होती, पण गडबडीत आठवणीतच नाही राहिलं की काय आज फ्रेंडशिप डे की काय आहे का काय आहे.
म्हणजे आता सकाळी काम आवरलं आणि मग तिकडं गेलो आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर मग आता माणूस म्हणतो ना जिकडं जाईन तिकडचंच होऊन जातं. आणि बहीण पण आलती, सगळेजण एकत्र. आणि हॉस्पिटलमध्ये पण म्हणजे दिवसभर चांगलं आम्हाला 6 वाजले रिटर्न यायला, कारण अंतर पण भरपूर होतं, जरा बराचसा लांब होता दवाखाना. मग सगळे मिळूनच गेलतो, भैया पण होता आमचा, माझी बहीण पण होती, दाजी, आम्ही सगळेच जण होतो. मग यायला जरा थोडं वेळ लेट झालं, त्याच्यामुळं मग जेवण वगैरे करून आलो सगळं. तर म्हणलं चला काय काय आणलं बघूयात आता.
आता हॉटेलचं इनॉग्रेशन झालं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी हे वैष्णोदेवीला गेले होते, पण आम्ही म्हटलो नाही व्हिडिओमध्ये. आता ते आले तर मग चांगले त्यांना बरेच दिवस तिकडे गेले. आणि याच्या अगोदर पण झालेली आहे वैष्णोदेवी, माझी पण झाली 2 वेळा, स्वातीची तर 5 वेळा झालेली आहे.
मी 5 वेळेस गेलेले.
आणि तुमच्या दाजींनी पण केलेली बऱ्याच वेळा, पण मग बरेचसे मित्र मित्र चालले होते तर त्यांनी रिझर्वेशन केलं तर ह्यांचं की चला यावंच लागेल म्हणून हे गेले होते. तर छोटं मोठं असं काही देवाच्या ठिकाणी गेल्यावर आणतातच ते, तसंच आज पण आणलंय. म्हणलं चला मग थोडंसं ब्लॉग मध्ये शेअर करावं की काय काय आणलंय ते.
आणि जास्त करून मी त्यांना मानले होते मला जरा म्हणजे बांगड्यांचा त्याचा जास्त नाद आहे, भले ते घालणं नका का ना, पण मला नुसतं म्हणजे आवड आहे त्या गोष्टींची. पण कुणाला साड्यांची असती, कुणाला ज्वेलरीची असती, कोणाचं काय, पण मला बांगड्यांची लय हवस आहे पहिल्यापासून. म्हणजे नुसती गोळा करत असती इकून इकून तू इकडून तिकडून, पण घालायचा तुझा पत्त्या नसतो, त्याच्यातली गते माझी. मग त्यांना मी ताईला म्हणायला लावलं होतं की त्यांना म्हणा की बांगड्या वगैरे आणा जरा चांगल्या भेटल्या तर. पण आता त्यांची चॉईसनुसार ते कायम चांगल्याच काही गोष्टी आणतच असते, पण जसं भेटलं तसं त्यांनी आणले. आता आम्ही तर सगळं बघितलंय, पण तुम्हाला दाखवतो आता नेमकं काय काय आणलंय.
तर बघा हे काय क्लचरचं पॅकेट आणलंय छोटं छोटं छोटं, काय माहिती काय एवढं मोठे घेऊन आलेत. त्याच्यानंतर हे एडी स्टोन मधले ब्लॅक कलरचे इयरिंग्स आणलेत, कानातले टॉप्स छान आहेत ना सर हे, म्हणजे मला आवडते असे छोटे छोटे कानातले ब्लॅक कलरचे.
मस्त आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आहेत बँगल्स बघा ताईंनो.
आता त्यांनी आम्हाला कुठल्याच म्हणजे याची प्राइस सांगितलेली नाहीत, फक्त आणले तर आम्ही म्हणलो कितीचं काय, ते म्हणले तुम्हाला काय करायचं आता कळून काय होणार आहे.
ते कधीच सांगत नाहीत ते.
हा
ही साईज तुला छोटी नाही वाटत?
जाऊ दे, आणली ना, नाही गेली आता, मग ते महत्वाचं आहे.
नाही नाही, हाय बरोबर आहे, गेली गेली.
हा छान आहे ही एक डिझाईन बरं, आता पुढं पण छान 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 डिझाईन्स आहे,
छान आहे. म्हणजे याच्यावर इथं स्टोन लागलेले आहे, इथं थोडंसं मीना भरलेलं आहे आणि चांगलं आहे. समजा डेली जर यूज केलं एक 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 तरी छान येते. त्याच्यानंतर पण ह्या पण बांगड्याच येत मल्टी कलर मध्ये,
कशावर पण मॅचिंग होते ना अशा हिशोबाने.
कशावर पण मॅच. आता देवाच्या ठिकाणी आहे ना ह्या अशा बांगड्या मिळतात बरं का स्वस्त. आता काय माहिती कितीला काय आणलंय काय, याच्या आहे किंमत साठी 330 रुपये.
हा त्याच्यावर असेल. सुंदर आहे डिझाईन, मस्त येतं आपलं आपलं हिरव्या बांगड्यांच्या मध्ये पण पुढं मागं घालायला छान आहे.
हो याच्यात पण मोर येतं आणि इथं स्टोन आहेत सगळे, आणि इथं मोर आहेत. त्या ह्या सारख्याच आहेत का? नाही, डिझाईन थोडीशी वेगळी आहे ना. छान आहेत पण ह्या पण ताईंना.
आता हे तिसरा जोड बर का, म्हणजे मी म्हणलं ना बांगड्या, तर ती बांगड्या इतक्या घेऊन चालले की मग.
हा मग याच्यात पण हेच आहे, मल्टी मध्येच आहे बघ, सेम आहे ते.
हा हे दोन सेम आहेत मला असं वाटतंय, आणि या दोन मध्ये पण सेम आहे, थोडासा डिफरंट आहे पण काय नाही.
ते बरोबर दोघींना आणलंय. हे छान आहेत बघ असे डेली यूजला.
हा हा, हे पण छान आहे.
है ना?
ठीक आहे, रफ अँड टफ यूज करण्यासारखे. म्हणजे कसं डिझाईन वगैरे असली ना मग ती कामाच्या नादात कुठं कपड्यांमध्ये गुंततं, कुठं काय कुठं काय होतं. पण हे असं रफ अँड टफ स्मूथ असलं की मग टेन्शन नाही.
आणि छान पण आहेत ह्या, मला आवडल्या बाई, ह्या आवडल्या मला. आणि त्यानंतर मला सगळ्यात जास्त आवडलेल्या यातल्या इतक्या नाजूक आणि इतक्या सुंदर आहेत, छोट्याशा एकदम बघा. ह्या पण लय छान आहेत. ह्या आणि ह्या ह्या दोन डिझाईन मला आवडल्या. ह्या बघा ना.
हा, नाजूक नाजूक येते जरा.
ह्या अशा हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घातल्या किती छान दिसतील ह्या. मध्ये मध्ये ही एक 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 घालायची आणि बाकीच्या ह्या सगळ्या कडेने. ह्या अजून दोन असतात पण ह्या दोनच आणल्यात.
ह्या पण आहेत, दोन सेट आणलेत त्यांनी, बरोबर आणलेत दोन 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 सेट.
हा, आणि ह्या सेम ॲज it is अशाच आहेत. छान आहेत ह्या पण. याला हे जे काम केलेलं आहे ना, ही बारीक डिझाईन मस्त वाटते एकदम, नाही सुंदरच आहे ना गं?
जे की आता कलर गॅरंटी काय असेल ते माहित नाही, पण चांगली.
हातात घातलं हे काय लोकल आहे, आपण छान आहेत. आपण कुठं म्हणजे असं हे बघ ना किती.
कुठं डेली यूज करणार आहेत आपण तेव्हा नाही का.
आणि केली तरी काय नाही, थोडंसं महिनाभर घातलं तरी काय याला पैसा वसूल. आणि हे सिक्के वगैरे आणलेले आहेत.
आता हे सिक्के आहे ना, जसं की भरपूर वर्षापूर्वी म्हणजे एक 4 ते 5 वर्ष झाले असतील मी जेव्हा गेलते ना, मी पण आणलेले आहेत असे सेम सिक्के. तर ते अजूनपर्यंत देवाऱ्यामध्ये याची पूजा वगैरे डेली होती, म्हणजे ठेवलेलेच आहेत सगळे. पण त्याचं कसं थोडंसं असं वरचे टरकले वगैरे गेल्यासारखं झालं आणि काळे पडले, पण तरी पण अजून ठेवले मी. पण आता जर आता हे आणले दाजींनी म्हणल्याच्या नंतर मग आता ते मी पाण्यात विसर्जन करणार आणि हे ठेवणार आता. छान येते हे पण.
आणि त्याच्यानंतर हे मस्त अशी माळ आहे बघा, जे की छान वाटते म्हणजे ड्रेसवर, जीन्सवर वगैरे. आणि दुसरी गोष्ट साडीवर पण सुंदर दिसणार आहे, लॉंग आहे, छान आहे.
सुंदरच आहे.
ह्या दोन दोघींना आणलेल्या आहेत पहा, मस्त आहेत. बाबांना एक छान अशी कॅप आणली, बाबांना आल्या आल्या लगेच डोक्यात घातली बाबांनी आणि खुश झाले बाबा, लगेच पेटीत ठेवून दिली बाबांनी.
पेटीत ठेवून दिली त्यांनी.
ती जेंटलमॅनची कॅप नसते का ग्रे कलरची, तशी कॅप आणलेली.
हा ती. आणि ध्रुव आणि रुद्रासाठी थोडेसे खेळणे आणले होते त्यांनी, ते ती सकाळीच घेऊन पळून गेले त्यांनी, ते दाखवायला सुद्धा नाही ठेवलं त्यांनी काही.
त्यानंतर हे आता वैष्णोदेवीला गेल्याच्या नंतर सुवासनी घालावा लागतात, म्हणजे कुमारिका जेवण घालाव्या लागतात, तर त्यांच्यासाठी बरंचसं काय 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 आणलेलं आहे त्यांनी, हे प्रसाद वगैरे असं भरपूर छोटं मोठं काय सामान आहे असं प्रसाद याचे असं द्यायला. आता नातेवाईकांना प्रसाद द्यावा लागेल सगळं. तर हे छान असे मस्त पॅकिंग छान आहे ना.
हा, ते तसं कसं सुट्ट भेटायचं ना, आता पहिले आपण जायचो सुट्ट भेटायचं, मग ते मिक्स कागदामध्ये बांधायचं आणि मग ते सुवासिनींना द्यायचं, असं वाटाय.
आता याच्यात सिक्का पण आहे बरं का देवीचा.
हम्म.
त्यानंतर हे हातात बांधायला पण आहे देवाचा आणि साईडला प्रसाद पण आहे. म्हणजे ओव्हरऑल आणि पॅकिंग किती छान केलेली आहे. आणि शिवाय नंतर हे जे खालचं कटोर आहे हे आपण देवारात ठेवू शकतो कशाला पण.
हम्म. हा, काही पण प्रसाद म्हणा, काही पण देवा.
हा, आणि आता हे बरेचसे आहेत.
कशाचं प्लास्टिकचंच दिसतंय मला ते.
आता ते बाहेर काढल्याशिवाय नाही कळणार. प्लास्टिक नाही आहे सर, प्लास्टिक नाही, असं वागतंय म्हणल्याच्या नंतर ते दुसरं हा असं काहीतरी असेल.
पॅकिंग आहे. हा, थोडं पत्र्यामध्ये असेल.
बाकी हे रुद्राक्षाच्या माळा वगैरे मंदिरामध्ये.
हा, हे म्हटले की मला सकाळीच म्हणत होते जाऊन लगेच मंदिरामध्ये घाल, तर मी म्हणलं राहू दे आता असो, उद्याच्या पूजेमध्ये घालू म्हटलं. तर छान आहे पहा ही सुद्धा माळ. पहिले ऑलरेडी एक होती नंदी महाराजांच्या गळ्यामध्ये आहे आणि पिंडीवरती पण मोठी रुद्राक्षाची माळ आहे. तर ती पण अशीच दाजींनी म्हणजे भीमाशंकर वगैरे गेले होते ना, ते मंदिर जेव्हापासून बांधायचं तेव्हापासूनच त्यांनी एक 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 सामान गोळा करायला ती लागली होते. जसं की व्हिडिओमध्ये एका ताईंना चंदन आणि ओरिजिनल जी चंदनची जी काडी असती लकडी ती दिसली आणि खाली ती कशा तरी कोणत्या तरी पद्धतीचं ते मार्बल असतं त्याच्यावरती घासून घासून ओरिजिनल चंदन आपण थोडंसं पाण्याचं टिपकी घेऊन ते उबळून आपल्या पिंडीला आपण लावतो. तर ते त्यांनी मंदिर त्यावेळेस म्हणजे पायाच नेमकंच खोदला होता, तर त्याच वेळेस ते देवाला गेले तेव्हाच त्यांना ती त्यावेळेस तिथं दिसलं, तेव्हा ते आणून ठेवलेलं होतं आणि ते तसं ते मी वर्षभर जपून त्याला इथं ठेवलं आणि नंतर आता मंदिरामध्ये नेलं. एक संगमरवरी दगडाचा पण छोटासा असा गोल आहे, तो अजून आहे इकडे देवाऱ्यामध्ये, पण जे मेन आहे ते तिकडं ठेवलं. एका ताईंनी विचारलं होतं ते कुठनं आणलं तुम्ही, पण ते सांगायचंच माझ्या राहिलं, पण बरं होतं असं.
मार्बल नाही ते, खाली मार्बल नाही ते.
नाही, हे नाहीये जे मंदिरामध्ये ठेवलं आणि ते नाहीये, पण हे जे पहिलं मार्बलचं आणलेलं आहे ते आहे देवाऱ्याच्या खाली.
ते मार्बल नाही, ते वेगळाच दगड आहे एका प्रकारचा, ज्याच्यावरती चंदन उगवतो ना आपण ओरिजिनल चंदनाचं लाकूड, तो खालचा एक वेगळ्या प्रकारचा दगड येतो, त्याला काहीतरी आसन का काहीतरी म्हणते बाई, मला लक्षात येईना.
हा हा, काहीतरी ते दाजींना 100% माहिती असेल, ते विचारांना. अजून एक सगळ्यात महत्वाची एक लई लई छान गोष्ट मला याच्यामधली आवडलेली आहे, ती दाखवते तुम्हाला, तर खूप सुंदर आहे.
सुंदर असं पहा ऍडजस्टेबल एक छान असं कडा आहे पहा, हातात घातल्याच्या नंतर अगदी भारी दिसणार आहे. ड्रेसवर पण छान दिसतंय आणि साडीवरती पण मस्तच वाटतंय है ना, मल्टी कलर मध्ये आहे सगळं है ना.
हा, आणि कसं आहे देवाधर्माच्या ठिकाणी गेलं ना की असल्या वस्तूंचे दुकानं लय सारे असतात, म्हणजे माणसाला किती नाही म्हणलं तरी माणूस घेतच घरामध्ये. आता आमच्या तर मुलगी नाही, त्याच्यामुळं ते आम्हाला दोघींनाच असते. मुलगी जर असती ना तर 100% तिचे लाड तर बापरे आमच्यापेक्षा जास्त झाले असते. आणि त्यातली त्यात मी म्हणल्याच्या नंतर त्यांनी एवढ्या सगळ्या बांगड्या आणि ते घेतलं, नाहीतर मग एखाद्या दोन वस्तू आणल्या असत्या त्यांनी, तसे तर ते मोकळे कधी कुठं गेल्यावर येतच नाही, तो विषय वेगळाच राहिला, त्यांनी आणल्याच असत्या. पण मी म्हणल्याच्या नंतर मी हिला म्हणायला लावलं, ही म्हणली, मग त्याच्यानंतर बघा त्यांनी <laughs> लईच आणलं. मग चला असं तर बा हे एक आहे
हे काय हे ब्लॅक कलरचं एक आहे पहा, हे पण किती सुंदर आहे. आणि त्यातलेच पहा हे दोन असे ब्लॅक आणि दोन असे हे मल्टी कलर मध्ये दोघींना घेतले.
मल्टी कलर मध्ये.
आता हे कधी घालणं व्हायचं, कधीतरी वर्षातून एकदा दोनदा पण.
नाही बाई, आता आणलेत म्हणल्याच्या नंतर मी घालणार, तिकडं सूट होऊ नाही तर नाही होऊ, पण आणलेत म्हणल्याच्या नंतर मग त्याचा वापर व्हायला पाहिजे की नाही, त्याच्यामुळे मी कधी पण घालणार आता ते आणल्याच्या आणले म्हणल्या.
<laughs> बॉक्स मध्ये हे दोन आणि हे दोन, त्याचं पण बँगल्स आहेत बघा या अशा पद्धतीच्या.
आणि हे पण पहा. तिकडे हे बांगड्या लय फेमस आहेत बरं का ताईंनो हे. आणि तो जो लाल कलरचा पंजाबी चुडा असतो ना, तर तिथं तो म्हणजे ती 200 रुपयापासून तर 10-10 हजारापर्यंत ते चुडे भेटतात.
हा अगं जड लई आहे ते.
तर नवीन लग्न झालं तेव्हा.
हा पंजाबला भेटते लई ते स्टोनचे
हा, लय भेटतात भारी भारी.
11,000 वगैरे अशा किमती.
तिथपर्यंत.
हे जड किती आहे बघ ना हे बँगल.
छान आहेत ते. तिकडच्या साईडलाच भेटते ते अशा पद्धतीचे.
आता ह्या जर सात असत्या तर आपण सात म्हणजे कुमारिकांना ह्या दिल्या असत्या पण.
पण ते छोट्या मुली ताई, त्यांना ते हाताला पण पडल्या पाहिजे ना.
त्यांना दुसरं काहीतरी आणू मग, आहे का नाही?
पण दाजी म्हणले बाई पाचच सवासनी घालायच्या म्हणतात, मग पाच जणी जर घातल्या तर मग तर त्यांना देऊन टाकू आपण, आहे का नाही? त्यांना काहीतरी गिफ्ट द्यावंच लागणार आहे ना आपल्याला.
आपण एकदा घड्याळ दिलते ना याच्यात केलं तेव्हा सगळ्या.
हा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे जे घातले होते सुवासनी, त्यावेळेस आम्ही छान छान घड्याळ त्यांना आणले होते छोट्या मुलींचे. खूप आवडले त्यांना, लय खुश झालत्या त्या.
घालायच्या कुणी म्हणतं सात घालायच्या, पण मला तरी वाटतं सात आहेत.
हा, काय माहिती, पण आता पाहू टायमाला. आता बघू येते मंगळवारीच लगेचच्या लगेच किंवा आपण जसं जमन तसं, जसं ऍडजस्ट होईल तसं घालून टाकू. तर ते बांगड्यांमुळं वरून मला एक कथा आठवली. तुला सांगितली का नाही मला नाही माहिती, पण सांगितली असं असं नाही सांगितली अशी गोष्ट कुठली राहत नाही. मला असं वाटतं सांगितलीच असन. पंजाबलाच फौजींसोबत होते तर त्यावेळेस एक ताई मराठी ताई तिथे समोर राहत होत्या. तर जसं की क्वार्टर मिळालं तर आता आपल्या मराठी मराठी म्हणल्याच्या नंतर कसं म्हणजे ज्या एकसारखी भाषा वगैरे आली तर लगेच समजतं की आपल्या महाराष्ट्राची फॅमिली इथे येणार आहे किंवा दुसरं हरियाणाची इथे येणार आहे, असं लगेच माहिती होतं अगोदर शेजारी पाजाऱ्या ताईंना. तर जसं आम्हाला जायच्या अगोदर एक महिना अगोदरपासूनच समोर ज्या मराठी ताई राहत होत्या त्यांना माहीत झालं होतं की इथं मराठी कोणतरी येणार आहे. आणि जसं पहिल्यांदाच हे काय म्हणले तुला सोबत घेऊन जायचं तर पहिल्या वेळेस आपण गेल्या जाताच पहिले वैष्णोदेवीचं दर्शन घेऊ, 2 दिवस तिथं फिरू आणि मग तसंच जाऊ आपण क्वार्टरवरती. मग एकदा तिथं कामाला आपलं जॉईन केली ड्युटीवरती का मग नंतर कंटिन्यू परत मध्ये टाइम नाही भेटणार म्हणले. मग तेव्हा गेलो एकदा. मग तिकडे तिथं मला ते लाल चुडा चुडा लय आवडला. म्हणजे पंजाबीच्या बांगड्या असतात ना बघा, त्यांच्या हाताने असतात ते चुडे मोठे मोठे, त्या लय आवडलेले. आणि मग तिथून ती खरेदी केल्या आणि तिथंच मी घातल्या. घातल्या तर मग ते घरी क्वार्टरवर यूजपर्यंत त्या हातामध्ये तशाच आहेत. तर मग ते ताईंनी बघितलं समोरून, तर ते त्या त्या मला नंतर सांगत होत्या की त्यांच्या त्यांच्यात अशा गप्पा झाल्या खाली बायकांमध्ये. म्हणले इथं तर मराठी फॅमिली येणार होती आणि हिच्या हातामध्ये तर एवढा मोठा चुडा आहे, याचा अर्थ ही पंजाबीचे म्हणले. म्हणजे त्यांना बरेच दिवस 15 ते 10-15 दिवस म्हणजे त्यांच्यामध्ये तसंच डिस्कशन चालायचं. कारण नवीन होतं म्हणल्याच्या नंतर आपलं पण नवीन फॅमिली आपण गेल्याच्या नंतर आपल्याला 10-15 दिवस सगळं घराचं किंवा सेटलमेंट करण्यात, आपला घर संसार लावण्यात आणि नवीन ठिकाणी गेल्याच्या नंतर लगेच लगेच कोणाशी ओळख पाळख नसती. त्याच्यानंतर मग 15-20 दिवसानंतर मग थोडं थोडं मी बोलायला लागले, गप्पा गोष्टी व्हायला लागल्या. त्याच्यानंतर समजलं आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुला असं असं समजत होते. <laughs> तर म्हणलं बाई तसं नाही, असा प्रकारे मला आवडल्या म्हणून घातल्या आणि तुम्ही मला डायरेक्ट पंजाबीत बाई करून टाकली म्हणलं. तर मग अशी गोष्ट झाली. अजून काय आहे ग?
अजून काही नाही, तेवढंच आहे.
बघा मग एवढी शॉपिंग दाजींनी गेली. आणि अजून एक हळद आणि कुंकू वगैरे पण तिकडचं त्यांनी आणलंय बरंच लई. चंदन आहे आणि अजून काय होतं ग?
अजून काहीतरी दाखवलं त्यांनी, पण एक पिशवी वर राहिली का मग मला असं वाटतंय.
बाकी काय ते हळद नाहीये, कुंकू आहे.
हा, तिकडचं कुंकू.
चंदन वगैरे काय काय आहे.
आजकाल हा, मंदिरातलं थोडं सामान.
मंदिरातलं थोडं सामान.
आणि ते तिकडं आजकाल कुंकवामध्ये पण एवढे टाईप्स झाले, तर पहिलं जे ओरिजिनल कुंकू होतं तर ते बघा आता आमच्याच कपाळाचं. आमची मम्मी निघायच्या टायमाला किती काय असू बिना हळदी कुंकू लावल्याचं निघत नाही, म्हणजे निघूनच देत नाही. तर ते कुंकू आता पुसून गेलंय, पण त्याचा बघा मार्क अजून राहिला. मग याला म्हणते तो ओरिजिनल कुंकू.
ओरिजिनल कुंकू याला नाही म्हणत, कलर म्हणते
हा, कलर तेच. आणि मग याच्यामध्ये टाईप जास्त असल्यामुळे आता मागच्या वेळेस ताजी देवाला गेलते तर त्यावेळेस जे कुंकू आणलं होतं तर ते एकदम असं काळसर होतं आणि लावलं तरी पण ते कुंकासारखं दिसतच नाही. पण आमच्या अक्कांचं ज्यावेळेस निधन झालं तर त्यावेळेस बघा दहाव्याला वगैरे लागतं ते रांगोळी वगैरे घालायला त्या कुंकाची वगैरे, ते कुंकू आणलं होतं ना ते लय भारी होतं. मला इतकं आवडलं ना, असं वाटत होतं सगळं ठेवून घ्यावा. पण 13व्याच्या 14व्याच्या दिवशी ज्यावेळेस 14वा झाला ना तेव्हा ब्राह्मण काका म्हणले याच्यातलं तुम्ही काहीच ठेवू नका, सगळं काढा आणि पाण्यामध्ये सोडून द्या. तर मग देवांचे वस्त्र सुद्धा काढून आम्ही सगळे पाण्यामध्ये सोडून हा, सुतकाचं ठेवत नाहीत, मग सगळं सोडून दिलं.
ठेवत नाही म्हणतात.
नाही मला ती कुंकू लय आवडलं होतं, तर ती कुणी आणलं होतं, कुठून आणलं होतं मला सांगताच यायचं नाही, कारण पाहुणे मंडळी हे सामान आणत असते त्यावेळेस. मग ते त्यांनी आणलेलं होतं, पण मग मी विचारलं नाही परत आणि म्हणलं आहे ना घरात, मग चाललंय ते तसं चाललंय. आणि ते ते आणलं होतं दाजींनी ती चौपाळ्या टाईप वैष्णव मातीचेच ती, मग ते कुठे, ते मला लय आवडलं, ते ताईंना दाखवायचं.
ते उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखवू, आता शोधावं लागेल आहे पिशवीमध्ये. चल मग आता हे सगळं ठेवा भरून, थोडंसं बाहेर थोडी चक्कर मारू. मग आमचं धुणं वगैरे तसंच पडलंय बघा, आर्यांनी आणून टाकलंय आतमध्ये, गाड्या वगैरे घातलेल्या नाहीत, आता सकाळीच ठेवू कारण.
तर चला त्याच्यानंतर बाहेर आलो, थोड्याशा दोन तीन चक्रा वगैरे मारल्या. म्हणलं चला आजचा दिवस तेवढा रिलॅक्स, उद्यापासून धावपळची सुरू होईल. तर मग 8 दिवस आपलं तेच चालू राहील कंटिन्यू काम. तर मग म्हणलं 5-10 मिनटं इथं बसावं आणि
बसलो छान असं, बहीण पण आली ती 2 नंबरची, मस्त अशा तासभर गप्पा मारल्या, तिकडं पण भेटून आलो भावाला. आणि मग मम्मी तिथं जेवण वगैरे केलं आणि जेवण करता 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 9 वाजले. सगळा जीव घरी गुतला, सगळ्या आमचे सगळे बाबा, चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा यांना लवकर खायची सवय 7 वाजताच. घरी आता आता आम्हाला 10 साडे 10 वाजले. आणि जीच गेटवर एंट्री झाली, भुकेने सगळे आमच्या समोर येऊन गाडीच्या समोरच पळायला लागले लगेच इकडून येऊन, कारण सगळ्यांना लय भुका लागल्या.
हा, चंदन कस्तुरी मोठे मोठ्याने ओरडायला लागले, स्वीटी आणि चिंटू पळतच आले आणि आर्यन आणि रुद्र पण आले. तेवढे बाबाच फक्त एका जागी बसलेले होते, तर आले बरोबर.
भुका लागल्या ना, 7 साडेसात 8 जेवायचा टायमिंग.
आज मात्र उशीर झाला, पण काही नाही एवढं. मम्मी म्हणली आता जेवूनच जा तुम्ही, कारण उशीर लय झाला, आल्या सरशी बराच दिवस झाला आल्या नव्हत्या. आणि मग स्वयंपाक केला तिने आणि त्याच्या बरोबर म्हणली मग पोरांना पण घेऊन जा. मग आहे तर
वारल्याच्या नंतर आपण एकदा मध्ये गेलतो फक्त, त्याच्यानंतर परत गेलोच नाही.
एवढ्या जवळ असून.
हा, जाणं झालंच नाही. त्याच्यानंतर मग आज म्हणली
मग आमची मम्मी म्हणत अशी संसारात लय गुंग झाल्यात, लय मग्न झाल्यात, आई बापाचं ध्यान नाही येत. कारण अक्का गेल्याच्या नंतर एकच दिवस फक्त मम्मी म्हणली यावं लागतं थोडंसं, तर एकच दिवस असं 4-5 वाजता गेलो, रात्रीचं राहिलो आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी उठून रिटर्न आलो 8 8:30 पर्यंत.
हा, तर मग काही नाही, आईचा डबा दिलेला होता, मस्त भाजी बनवली होती. आईचं जेवण, आईच्या हातचं जेवण खाल्ल्याच्या नंतर आज खूप दिवसानंतर बरं वाटतं. आता ताईंनो पहा, आपण बरंच म्हणजे काय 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 आपल्या घरी आपण काही उपाशी राहत नाही, एक एक पदार्थ बनवून खातो, आपल्या आवडीचे पदार्थ बनवून खातो, काय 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 काय. पण आईच्या हाताची जी चव असते ना, ती दुनियामध्ये तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जा, कुठेही जा, कुणाच्याही घरी जा, ती गोष्ट आपल्याला कुठंच आवडत नाही, ती फक्त आपल्या आईच्याच हातची आवडत असते.
कारण त्याच्यात आपलं लहानपण गेलेलं असतं. मग तिने बाबाला, रुद्रला आणि बाबांना, आर्यनला सगळ्यांना डबा बांधून दिला. म्हणले आता गेल्यावर कधी करतात, त्यांना तर दिला दिला, चिंटू, चंदन, कस्तुरी, स्वीटी यांना सगळ्याला पण बांधून दिलं. म्हणले
ती म्हणली आता घरी जायचं आणि ते कवा तुम्ही करणार, आणि त्याच्यापेक्षा ना तुम्ही जेवून जा आणि त्यांना बी डबे घेऊन जा सगळ्यांना. मग आलो आणि मग काय नुसतं सगळ्यांना पटपट पटपट जेवायला दिलं. आणि मग आता काय, आता जेवण स्वयंपाक नाही बनवायचं म्हणायचं नंतर तिथं 3 तास आपले वाचतातच, कारण स्वयंपाक बनवायचं म्हणलं की मग तेवढे स्वयंपाकामध्ये टाइम जातो, त्याच्यामुळे भांडे, किचन सफाई, आणि त्याच्यातच सगळा टाइम, म्हणजे 3 तास तसेच जातात आपले.
भांडी, किचनचा प्लॅटफॉर्म सफाई, गॅस सफाई, म्हणजे ते होतच. मग केलं केलं नसल्यानंतर ना भांडे ना क्लिनिंग ना काही काहीच नाही. आयतं खायचं, 2-4 प्लॅटा फक्त धुवायला नेऊन ठेवायच्या.
झालं मग चला आता सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, आमचंही झालंय. चांगले 11 साडे अकराचा टाइम झालाय आता. आता चला आपला व्हिडिओ आपण आजचा इथंच थांबूयात, भेटूयात परत परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्या.